आशिष शेलारांनी घेतली राज ठाकरेंची भेट. राज ठाकरे आणि शेलार यांच्यात 1 तास चर्चा. भाजप मनसे युतीच्या चर्चांना पुन्हा उधाण. राष्ट्रवादीच्या पक्ष आणि चिन्हासंदर्भातील निवडणूक आयोगाच्या निकालाला आव्हान. आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची याचिका. मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा 10वा दिवस. सगळे सोयरे अधिसूचनेच्या अंमलबजावणीसाठी जरांगे आक्रमक. 20 तारखेपर्यंत निर्णय घ्या, अन्यथा पुन्हा आंदोलन तीव्र करणार, जरांगेंचा इशारा. महाराष्ट्रातील शालेय गणवेशाचं काम गुजरात राजस्थानमधील कंपन्यांना, स्थानिक कंपन्यांना डावलल्यानं सरकारविरोधात गारमेंट इंडस्ट्रीत नाराजी. राज्यभर 394व्या शिवजयंतीचा उत्साह. किल्ले शिवनेरीवरील शिवजन्म सोहळ्याला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची उपस्थिती, तर दिल्ली आग्रा किल्ल्यातही विविध कार्यक्रमांचं आयोजन. दिल्लीतील शेतकरी नेते आणि केंद्रीय मंत्र्यांची रात्री उशिरा बैठक. सरकारकडून शेतकरी संघटनांना MSPचा प्रस्ताव. येत्या 2 दिवसात निर्णय न झाल्यास मोर्चा सुरूच राहणार, शेतकरी नेत्यांचा निर्धार. कांदा निर्यात बंदी अखेर मागे. 31 मार्चच्या डेडलाईन आधीच निर्यात बंदी हटवली. अमित शहांच्या अध्यक्षतेखालील समितीचा मोठा निर्णय. बळीराजाला दिलासा.